गाईज आमची जत्रा आहे बघा. यो आमचा ए ए चल ना. तर गाईज आमची जत्रा भरलेली आहे. तर आता या पटकन यो दिनदा
आता आल्या
हे आमच्या सर
दुकानाचं मालक
गाईज योगा आमचा शंकर.
शंकर बाबा.
तर चला गाईज आता आम्ही जातो आम्ही khandeshwariवर. तर तिकडनं येतो जाऊन नंतर आमच्या मंदिरात जाऊ. आमच्या मंदिरात पण जत्रा आहे. गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे ते khandeshwariवर. तर आता जत्रा आहे खंडेश्वरीवर, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा आमचं फॅन भेटलेला आहे. हे आमचा भाई, याचा मी फॅन आहे. तुम्ही मंग्या भाई, युवा काय युवा भाई, युवा पिढीचा युवा भाई,
युवा भाई का काय?
मंग्या भाई, युवा पिढीचा भाई आहे ह्यो, मंग्या भाई.
ब्लॉग बनवला आता तुला शिकवायला लागेल म्हणा.
आता फेमस होशील भाई आहेस ना तू. ए ते त्याचं शूटर. गाईचं इकडं बघा जत्रा भरलेला आहे, तर ट्रॉफिक जास्त आहे. गाईचं यो बाय यो गद्दार आम्हाला टाकून आले, गद्दार गद्दार. गाईचं इकडं बघा महाशिवरात्री उत्सव खंडेश्वरी. हे बघा गाईज, चला मग आता.
हाय गाय, खंडेश्वरीला जत्रा आहे भरलेली आणि आता तुम्ही पाहू शकता जत्रा कशी आहे. दाखव जत्रा दाखव पहिले.
हे बघा गाईज आमची जत्रा. तर तुम्ही जाऊन आले का?
नाही, आम्ही आता चालले. आम्ही सकाळी दर्शन घेऊन आलो 5 वाजता.
मग चला ना. हा
आता परत चालले दर्शन घ्यायला. आता तुमची पोरा गेली, तू जाऊ शकतो.
हा चालेल गाईज, चला मग आता. गाईज हे बघा जत्रा. गाईज इकडं चला ना पटापट, चल ना आता.
चल ना मग.
तर गाईज आता थोडं तुला पोचवून
बघता तर पारल्या खाले.
नाही तर काय. गाईज तर बघता चालल्या खालती आम्ही. करण चाल ना पटकन, तुझ्या मुलं. राम राम.
राम राम बोलो, भाग्य जगाओ.
हा गाईज आता फायनल पोचवत आम्ही.
राम रामची असंभव काम संभव होत आहे. बोलो बेटा, राम राम.
राम राम. गाईज फायनल पोहोचलेलं आहे.
तुला फिरी जाणार ना रे.
युवा पिढीचा मंग्या बाई. अ मधीन ठेवा ना, मधीन ठेवा ना त्याला. तुम्ही मधीन ठेवू ना त्याला.
अरे बाईला मध्ये
बाई मधीन रे.
त्यासाठी की आपल्याला दुसरा देतात तुम्ही जैत्रीम बोला, मुलांना जैत्रीम बोलायची गरज आहे.
आईच इकडं बघा.
चा कार्यक्रम आपल्या सेटच्या मागच्या बाजूला या ठिकाणी चालू आहे आणि प्रत्येक वर्षी ते करतात. मी परमेश्वराजवळ भोलेनाथाजवळ विनंती केले कंपनीला आपण जास्तीत जास्त एक प्रोत्साहन देऊन जास्तीत जास्त आयुष्य देवानं या समाजाची या
गाईच यो गद्दार आम्हाला टाकून आलेला आहे. कर यो आपल्याला टाकून आला गद्दार.
कोण आहे? गद्दार नाही कांचा भाई.
यो
मंग्याला घेतला. अरे याला बोलता येत नव्हता.
भाई आहे बापगावला, कोणी पण नाव सांगा यश भाईचा भाकरीवाला कुठे, तर यश भाईला कॉल करा, मॅटर सॉल्व्ह होईल.
मला काय घेणं देणं नाही, मेलं तरी चालतील तिथे.
बाबा
यो भाई काय बनेल मग?
मेलं तरी मी काय घेणार आहे मला.
यो भाई नाही बनू शकत.
आता आम्ही 15-20 मिनिटाच्या मध्ये आता आम्ही पोहोचलोय खंडेश्वरी डोंगरावरती.
हा,
आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला, पण आता आम्हाला दिसते लाईन भरपूर इथे.
नयनच्या जोडीला
तर लांबूनच दर्शन घेतो ना मला तो.
दाखवू आम्ही, घुसून करू दर्शन पण करू.
हा चल मग चल. इकडं माझं फॅन भेटलेलं आहे. बोला, नयन पाटीलला सबस्क्राईब करा.
Nayan patil.
हा सबस्क्राईब करा,
बोल लाईक करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा ना, तुम्ही येऊन करा. गाईचं फॅन भेटलेला आहे छोटे माझे, तर इथं सुरुवात आहे, पण आपल्याला टाइम नसतो. राम राम राम.
भाग्य जागवा, बोला राम राम, बोला राम.
बचपन का दोस्त मिल गया गाइस, खंडेश्वरी में घूम गए था 18 साल. ते गोलेवाला ये आले गोले खायला. गाईज इकडं बघा जत्रा. आईचं दुकान बघा, न्यू दुकान या इथे घ्यायला. तर गाईज तर आता आम्ही आमच्या गावातली जत्रा दाखवतो. आता आम्ही निघतो इथून, तर कंटिन्यू बघत राहा. आमच्या गावातील पण जत्रा रात्री पण तुम्हाला रात्री दाखवायला डायरेक्ट.
गावातली जत्रा, मंदिरातली जत्रा.
गाईज तर आम्ही डबल एकदा खंडेश्वरीवर जाणार आहे, तर चाललोयच. तर गाडी घेऊन आले अजय पाटील. तर अजय पाटील ड्रायव्हर आहे ना, हे दोघं असं उभं राहिला. तर करून भाई बघा कसा करण. गाईज ही आमच्या गावातली जत्रा, ही आमच्या गावातली जत्रा.
तिथं टाकून डायरेक्ट आता. नाही मंदिरातली जत्रा बोल ना.
तर गाईज तर रात्री या तुम्ही पण बघायला.
खाऊ
भावानो, आमच्या नयन पाटीलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए नेट कोणता चालतं? नेट कोणता चालतं?
साखरपुडा काढून टाका केतन लोणेचा.
झालं नाही तुझा. लावडा.
ही गाईज आमची गर्दी,
नको आम्ही चालले.
आमचं मंदिर. तर गाईज आता खंडेश्वर गेलो दाखवतो चला मग डबल एक. गाईज आता आम्ही चाललोय डबल एकदा खंडेश्वरीवर. अजय नव्हता आलेला, अजयने कार घेतली इकडं. गाईज गाडी लावले. तन्मय बाय चल ना, किती पोरी पाठवल्या?
अरे एक पण नाही भेटत.
एक पण नाही भेटत, म्हणजे रस्त्यावर भरले का पोरी. इकडं फुल ट्रॉफिक. ते चला रे पटापट. तर काय हे गाड्या बघ रे, थांब रे. काय गाईचा जत्रा बघा. गाडी घेते का? नको का रे? गाईच गाडी घेते.
अरे अरे गाडी घालायला
गाडी घेतली असती. गाडी ठेवा जागा देशील का घेताना?
हे किती
हा तुमचा घर बाई लास्टला गाडी घ्यायला जागा नाही म्हणून सांगायला गाडी घेऊन दे ना.
गाड्या दाखव गाईजला, गाड्या दाखव, गाडी गाड्या गाडी दाखव गाडी. चल ना, गाडी कुठे याची बोल ना तू.
Oh my God, blog blog.
ए वंशो वंशो चल ना. काहीच आहे न्यू ब्लॉगर झालेला आहे, दाखवा रे तुमचा ब्लॉग.
दाखवत नाही आम्ही, दाखवत नाही कोणाला.
हे नाही का दाखवीत? ए मिनी गाडी घेतली असते पण ठेवायला जागा देते का? घेते का पंजन घेते का? काहीच माझे फॅन भेटलेले आहेत. तर चला माझा
Big fan, big fan Nayan Patil चालला गाईज.
चला मग.
Oh my God.
Oh my God, माझे फॅन भेटले काहीच, तर खूप बरं वाटलं. अरे अरे मनीष भाई डबल एकदा आला.
अरे सकाळच्या घरा गेला नाही की
ए काय रे तुमच्या काहीच न्यू ब्लॉगर आलेला आहे.
बघा तुम्ही आता.
ए
नयनला कसा खाली आणायचं ते आता आम्ही करू. नयनचा मागे टाका का.
काहीच बचपन का दोस्त मिल गया है.
रोज भेटलेला आहे भाई.
हे आमचं ब्लॉगर न्यू गावन गावन.
पण उद्या गावन गावन
तू आणि वाज ना
गावन गावन पाटील.
गावान मग गावान चल.
तर आज धंदन बिजे गाईचं आपले दुसरे फॅन आलेले आहेत.
ती बघून
तर चला मग आता भेटू उद्या.
त्याला सबस्क्राईब करा लवकर.
गाईज आपले फॅन भरपूर आहेत, तर आपण जास्त रिस्क नाही घेत म्हणून.
काहीच नाही, प्रगती केलेली आहे, पण प्रगतीच अजून काही
हे आमचे फॅन्स. चला गाईज, तर गाईज खूप प्रगती केली, पण आपला
काय प्रगती भेटत नाही आता. काय आहे काय माहिती.
प्रगती केली पण प्रगती भेटत नाही.
याला तार चरवायला पाहिजे होती डोंगरावर.
प्रगती भेटल्यावर भाई ब्लॉग मध्ये ट्रेंडिंग राहील नाही.
ही इकडे जागा आहे चरवाला.
मग गाईज जास्त रिस्क नाही घेत म्हणून, नाही तर एवढ्याला कुठे गेलो असतो आपण सांग
एवढ्याला अशा किती प्रिन्सेस पाठवल्यात नाही.
गाईज. तर मी पण गाडी घेतली असती, पण आमच्या इथं ठेवायला लागा नाही
झाला बोल.
भाई, गाडी ठेवायला लागा नाही ना भाई.
हे भंगा भंगा चला अक्का चला मावशी.
अशा किती घेतल्या असत्या गाड्या? तर गाईज कंटिन्यू बघा, फुल मजा करू आपण.
आम्हाला काही थोडे दिवस फक्त ट्रेंडिंगला नाव एकच आहे. Nayan patil blogger.
Nayan Patil
शॉर्टकटने जाता इकडून डायरेक्ट वरती, शॉर्टकटने डायरेक्ट.
Nayan
बाय कैसा डझन है वॉच?
100, 150, 200.
एक क्या डझन क्या भाई?
काही ज्यांच्या पप्पांनी डझन वॉच ठेवले.
ऍपलचा पण आहे बघ ना गाईज, ऍपल पण आहे.
हे बाई, हे बोलतो डझन वॉच करतो बोलतो.
ही ऍपल सस्ती वाली
अरे इथंच इथंच आहे ब्लॉगर पाठव
पप्पांनी यांच्या डझन ठेवले काय?
भाई.
गए, इथंच आहे ब्लॉगर पाठव गए.
हे सांगायला डझनला नाही भेटणार. डझनला किती
बांगड्या दे, बांगड्या दे तुला घालायला. हा?
भाई? बांगड्या तुझ्या बायकोला नेऊ ना आपण, बस का?
अरे माझ्या बायकोला काय आयडिया. अरे तुला डझन काय काय डझन काय आहे?
नयन प्रमोशन करते का नवीन ब्लॉगर आले.
तुझा सत्कार करता चल आमच्या मंदिरात चल.
नको बोललास बस झाला.
शाल आणि पाटलेली शाल आणि नाचका नारळ देऊन सत्कार करता तुझा.
चालेल चालेल, असंच असतं नाही. हे आमचा ब्लॉग, हे नाही आमचा ब्लॉगर,
हा येऊ पण का, ये जा करू चल.
माझा ब्लॉग नाही, त्याचा ब्लॉग आहे.
याचा ब्लॉग आहे, याचा ब्लॉग.
जेला काय की आयफोन गाव घेतला.
ब्लॉग मी चालू केलेले नाही, त्यांनी ब्लॉग चालू केले.
त्याला दे दोघांचा आपण अर्धी अर्धी शाली वाटू तुम्हाला. काहीच आहे बघा, फॅन भेटलेले आहेत आपले, ऐका ना. चला मग आता.
आता तुम्ही तर जायला भेटत नाही.
गाईच आपले भरपूर फॅन भेटतात जत्रेत, फक्त राहायला लागेल मला अख्खा दिवस. सगळे फॅन भेटतील आपल्याला. बस का बाबा, तर बाय. चल ना आता किती थांबतो.
तू चुत्या.
काहीच कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा. आता भेटू आपण पार्ट 2 मध्ये ना. आता आमच्या गावात या
हा, आता गावात
गावात भेटू आपण, चला.
शिवनगरमध्ये या चौधरपाड्यामध्ये पार्ट 2 बघायला.
हा, तुम्ही पण या आमच्या जत्रेला.
चला आता जत्रेला या तुम्ही, जत्रा संपल्यावर तुम्हाला टाकू आम्ही ब्लॉग, पण तुम्ही या.
आई मजा तर कसं काय
हा, उद्या काल्याचा प्रसाद आले येतील ना जेवायला.
जत्रा कसं गाडी घेऊन या आपण या.
हा, काल्याच्या पार्सल झाले अरे भावांनो जेवायला.
यो आमचा फाल्या
बस का भावानं? नाही रे काही. तर चला आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पार्ट 2 मध्ये.
ही फुटू अगं फुटू.
चला बाय.